तेव्हा त्यांनी हिंदू लोकांना एकत्र करून त्यांचं राज्य स्थापन करायचा प्रयत्न केला. दक्षिणेमधला हिंदू धर्म कायम ठेवला. त्यांच्याकडे प्रदेश केवढा होता माहिती आहे? आता नकाशा काढून बघा, बेंगलोरपासनं ते आजच्या कन्याकुमारीपर्यंत साधारणपणे.
जवळपास दक्षिण संपलाच.
बेंगलोरमध्ये त्यांचा दरबार होता. म्हणजे राजाचा कसा दरबार असतो की नाही, रॉयल, म्हणजे त्याचं वर्णन आहे ते सांगतो मी तुला काय. भाट मंगलाचरणाचे श्लोक गाऊन त्यांना उठवत. राजे उठल्यानंतर सोन्याच्या परातीत तुपामध्ये आपला चेहरा बघत. त्यानंतर ब्राह्मण मंत्रघोष करत. त्याच्यानंतर ते दरबारात येताना त्यांना विष्णूचे जे पहिले चार अवतार आहेत, मत्स्य, कूर्म, वराह आणि वामन, हे दाखवले जात. ते येताना दरबारात शंखध्वनी होत असे, हत्ती त्यांना सलामी देत असत. मला सांग, असं राजाचंच वर्णन असतं की नाही?
100%.
बरं, हे आदिलशहाचे सरदार होते. हे सगळं आदिलशहाला कळत नसेल? याच्यावरनं तू कल्पना कर की शहाजीराजे किती मोठे होते. आदिलशहा त्यांना ह्यातलं काही करण्यापासून थांबवू शकलेलं नाही.